मागच्या दारातून आलास नालायक कुत्र्या, तुला लाज वाटायला पाहिजे हरामखोर साल्या. तुला माझी भाषा आणखीन तुला माहित नाही. तू जर आमच्या दादाबद्दल अगर माझ्या मावळ्याबद्दल एक जरी वक्तव्य शब्द बोललास ना तर गाठ ह्या मराठ्याच्या वाघिणीशी आहे. ही मर्द मराठ्याची आमची जात आहे, ही फडणवीसनं लक्षात ठेवावी. तर माझं ती Prasad Lad आहे ना, त्यांना सांगणं आहे की त्यांनी काय म्हणतात की नौटंकी चालू केली, नौटंकी चालू केली. तर ही नौटंकी जर तुला वाटत असेल तर इथं 70 वर्षाचे बाबा बसलेले आहेत उपोषणला. दादांची तर तब्येत खालवलीच आहे, त्या बाबांनी देखील पाणी घेतलं नाही. तुला जर तसं वाटत असेल ना तर तू ये, तुझ्या करदुड्याला करदुडा बांधून इथं आपण तुला पण इथं उपोषण करायला लावू, म्हणजे तुला समजेल. मागच्या दारातून आलास नालायक कुत्र्या, तुला लाज वाटायला पाहिजे हरामखोर साल्या. तुला माझी भाषा आणखीन तुला माहित नाही. तू जर आमच्या दादाबद्दल अगर माझ्या मावळ्याबद्दल एक जरी वक्तव्य शब्द बोललास ना तर गाठ ह्या मराठ्याच्या वाघिणीशी आहे. हे जे सगळे बांधव आहेत ते माझे बंधू आहेत, माझ्या ही बहिणी आहेत. ह्यांना जर काय झालं, अगर केसाला जरी धक्का लागला ना तर मग सरकारला आम्ही आमच्या भाषेतून उत्तर देऊ. आम्ही 96 कुळी मराठा आहोत आणि आम्ही जर एकदा चिडलाव ना तर वाघिण्या लचकं तोडायला कमी करणार नाव. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, ही मर्द मराठ्याची आमची जात आहे. ही फडणवीसनं लक्षात ठेवावी आणि ह्याचं प्रतिउत्तर तुला आम्ही नक्कीच देऊ, ह्याचं भान राहावं तुम्हाला. आता ह्या वयस्कर बाबा आहे तिथं, आज त्यांची तब्येत इतकी खालवली, त्यांना चक्कर यायला लागली, त्यांना ह्या 2-3 दिवसात काही पण होऊ शकतं, ही मी तुम्हाला शब्द सांगते. कारण की आम्ही सकाळी गेलो तर त्यांना चिडचिडपणा वाढला होता. आम्हाला तिने तिथं बसू सुद्धा देखील दिलं नाही, का एक बॉटलचं टोपण पाणी देखील घेतलं नाही.